Purandare प्रकाशन सादर करीत आहे शिवचरित्र कथन, भाग 11.
शाहिस्ते खानची मोहीम पूर्ण फसली. तो डाक्याला रवाना झाला. पुण्याच्या छावणीचा कब्जा महाराजा जसवंतसिंगकडे आला. जसवंतसिंगला काही ना काहीतरी कामगिरी करून दाखवण्याची आवश्यकता होतीच. त्यांनी सिंहगडला मोर्चा लावला आणि सिंहगडला जसवंतसिंगचा वेढा पडला. यावेळी महाराज राजगडावर होते. त्यांच्या मनात दुसरीच मोहीम उगवली होती. या नव्या मोहिमेचा नारळ फोडण्याचा मान महाराजांनी बहिर्जी नायकाला दिला. ही मोहीम होती सुरतेवरची. सुरत हे मोगल साम्राज्यातलं अत्यंत बलाढ्य, अत्यंत सुरक्षित आणि अत्यंत श्रीमंत असं शहर. दिल्लीच्या खालोखाल दिमाग होता सुरतेचा. सुरतेचं सारं जकातीचं उत्पन्न औरंगजेबाने आपल्या सख्या बहिणीला दिलेलं होतं. तिचं नाव होतं जहारा बेगम. ती दिल्लीत राहत असे. राजगडापासून 325 मैल उत्तरेला असलेल्या या प्रचंड शहराची माहिती मिळवण्याकरता महाराजांनी बहिर्जीला रवाना केलं. बहिर्जी हा हिंदवी स्वराज्याच्या हेर खात्याचा प्रमुख, अतिशय बुद्धिमान, अतिशय कुशल, हरहुन्नरी असा हा हुशार बहिर्जी हा सुरतेवरती रवाना झाला. सुरत हे पश्चिम किनाऱ्यावरचं व्यापाराचं अत्यंत मोठं नाकं होतं. पश्चिमेच्या जगाशी सुरतेच्या बंदरातून व्यापार चालत असे. मक्केचे यात्रेकरू येथूनच रवाना होत असत. म्हणूनच या शहराला दुसरं नाव होतं दारुल हज. सुरतेत एक बळकट भुईकोट किल्ला होता. शहराला वेशी होत्या. औरंगजेबाचे 5000 स्वार इथं कायमचे असत. एक सुभेदार आणि किल्लेदार सुरतेच्या रक्षणार्थ उभे असत. अवघ्या जगातल्या व्यापाराच्या मोठ्या मोठ्या घडामोडी इथे चालत. टोपीवाले इंग्रज, वलंदेज, आर्मेनी, फरान्सिस, युनानी, फिरंगी असे 18 टोपीकर आपापल्या वखारी थाटून या सुरतेत बसले होते. शिवाय इराणी, तुराणी, अरबी, हबशी, बोहरी, खोजा, यहुदी, अफगाणी, मुघली, बलुची इत्यादी परदेशीय व्यापारी इथून व्यापार करीत असत. भरभरून इथून पैसा घेऊन ते जात होते. या सर्व लोकांनी सुरतेची पेठ गजबजलेली होती. युरोपियन व्यापाऱ्यांकडून मोगलांना तोफा, बंदुका, दारुगोळा असा हा सारा
Sample complete. Ready to continue?